नमस्कार, मी राधिका, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती ज्याचं नाव आहे Marathi Classes with Radhika. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण बिन भिंतीची शाळा एक्सप्लेन केलेलं होतं. आपण या व्हिडिओमध्ये त्याचे क्वेश्चन आन्सर्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण शब्दार्थ बघूया. शाळा, शाळा म्हणजेच काय तर शिकण्याचं ठिकाण आणि त्याला इंग्लिश वर्ड येणार आहे स्कूल. झाडचे येणार आहे वृक्ष आणि इंग्लिश वर्ड येणार आहे ट्री. वेल म्हणजेच काय तर लता आणि इंग्लिश वर्ड येणार आहे क्रीपर. वेल म्हणजे काय, जे बिना सपोर्टची म्हणजे वरती चढू शकत नाही, ती सपोर्टने वरती चढते, सो त्याला काय म्हणतात वेल किंवा लता. हा तुम्हाला समानार्थीसाठी विचारला जाऊ शकतो. पाखरूचं येणार आहे पक्षी. पाखरू म्हणजेच काय तर पक्षी आणि इंग्लिश वर्ड होणार आहे त्याचा बर्ड. चांदणी म्हणजे काय तर तारा किंवा तारे आणि इंग्लिश वर्ड येणार आहे त्याचा स्टार. आता मौखिक वाले क्वेश्चन बघूया. बंगला कोणाचा बघायचा आहे? तर आता कोणाचा बंगला सांगितलेला आहे, तर कोणाचा बंगला आपल्याला बघायचा आहे तर मुंग्यांचा. कोणाशी सामना करायचा आहे म्हणजे कोणाशी मुकाबला करायचा आहे, कोणाचा प्रतिकार करायचा आहे तर डसत्या आणि चिडत्या मधमाशांशी आपल्याला काय करायचंय तर सामना. कुठे हिंडायचे आहे म्हणजे आपल्याला कुठे फिरायला जायचं आहे, कुठे हिंडायला जायचं आहे तर ओढ्यांवरती. सो आपल्याला कुठे हिंडायला जायचं आहे म्हणजे फिरायला जायचं आहे तर ओढ्यांवरती. आणि झाडावरून काय काढायचं आहे तर चिडत्या डसत्या ज्या मधमाशा आहेत त्यांचं मोहोळ म्हणजे त्यांचं घर काढायचं आहे. का? कारण त्याच्यामधून आपल्याला मध खायला मिळणार आहे. त्यानंतर रायटिंग वाले क्वेश्चन्स आहेत. पहिला क्वेश्चन आहे, बिन भिंतीच्या शाळेत कोणासोबत बोलायचे आहे? कोणासोबत बोलायला सांगितलेलं आहे तर बिन भिंतीच्या शाळेत झाडे, वेली, पशु, पक्षी, पाखरे यांच्या समवेत बोलायचं आहे. आता झाडे म्हणजे ट्री झाल्या, वेली म्हणजे क्रीपर झाल्या, पशु म्हणजे कोण झाले तर आपले ॲनिमल्स झाले आणि पक्षी आणि पाखरे म्हणजेच काय तर बर्ड ह्यांच्या सोबत आपल्याला बोलायला सांगितलेलं आहे. सेकंड आहे, मुंग्यांचा बंगला कशास म्हटले आहे? आता मुंग्यांचा बंगला कशाला म्हटले तर मुंग्यांचा बंगला मुंग्यांच्या वारुळाला म्हटलेला आहे. तो मुंग्यांच्या घराला काय म्हणतात तर वारुळ. आणि इथे कवीने त्याचं हे काय केलेलं आहे उल्लेख, तर मुंग्यांचा बंगला. तिसरा आहे, फुलपाखरू काय करते? आता फुलपाखरू काय करतं तर उत्तर येणार आहे फुलपाखरू फुला फुलांचे रंग दाखवत फिरते. म्हणजे ह्या फुलावरून त्या फुलावरती जात ते फुलपाखरू काय करत असते तर एक म्हणजे फुलांचे जे रंग आहेत ते आपल्याला दाखवायचं काम कोण करतं तर फुलपाखरू. बिनभिंतीच्या शाळेत सकाळी, दुपारी आणि सायंकाळी काय करायचं आहे? आता ही जी बिनभिंतीची शाळा आहे, सकाळी काय करतात, दुपारी काय करतात आणि संध्याकाळी काय करतात? तर बिनभिंतीच्या शाळेत सकाळी कोवळ्या उन्हात आंघोळ करायची म्हणजे पूर्ण सनलाईट घ्यायची आहे. दुपारी पर्यात पोहायचं आहे म्हणजे जसं की तलाव आहे, नदी आहे, ते काय आहे त्याच्यामध्ये आपल्याला जाऊन आंघोळ करायची किंवा पोहायचं आहे. व सायंकाळी आकाशातील चांदण्या मोजायच्या आहेत. आणि हे सगळं आपल्याला करायचं आहे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. त्यानंतर कवितेच्या ओळी पूर्ण करायच्या आहेत.
ते तुम्हाला कवितेमध्ये भेटून जातील. त्यानंतर नेक्स्ट आहे समानार्थी शब्द. आता समानार्थी शब्द म्हणजेच काय तर मिनिंग. गुरुचं काय येणार आहे? शिक्षक, म्हणजे गुरु आपल्याला जे शिकवणार आहेत ते, त्यांचा दुसरा वर्ड येणार आहे शिक्षक. गोष्ट म्हणजे कथा येणार आहे. गणती म्हणजे मोजणं, काउंट करणं. झाडचं येणार आहे वृक्ष म्हणजे ट्री. सकाळचं येणार आहे प्रात म्हणजे मॉर्निंग वालं. त्याच्यानंतर विरुद्धार्थी शब्द म्हणजे अपोजिट वर्ड सांगायचे आहेत. उघडीचं येणार आहे बंद, म्हणजे जी उघडी आहे, खुली आहे, त्याच्या अपोजिट येणार आहे बंद. पक्ष्यांची शाळा कशी आहे तर उघडी आहे, आपली कशी आहे तर बंद आहे. सकाळीचं येणार आहे संध्याकाळी. सूरचं येणार आहे बेसूर. सूर म्हणजे खूप सुंदर गाणं म्हणणारा आणि बेसूर म्हणजे ज्याचा आवाज चांगला नाही असा. गुरुचं येणार आहे शिष्य. त्यानंतर शब्द शुद्ध करून लिहायचा आहे. पहिला येणार आहे उघडी, दुसरा आहे सूर, तिसरा आहे फुलपाखरू आणि चौथा आहे चिडत्या. त्यानंतर वचन बदलायचं आहे म्हणजे सिंग्युलर टू प्लुरल करायचं आहे. चांदणीचं येणार आहे चांदण्या. स्टार एक असेल तर चांदणी होणार आहे, खूप सारे असतील तर चांदण्या होणार आहे. झाड एक असेल तर झाड होणार आहे, खूप सारी झाडे असणार आहेत. एक असेल तर बंगला होणार आहे, खूप सारे बंगले होणार आहेत. एक असेल तर वेल असणार आहे आणि खूप साऱ्या वेली होणार आहेत. एक असेल तर पाखरू होणार आहे, खूप सारी पाखरे. आता इथे उलट दिलेलं आहे, अगोदर पाखरे दिले तर त्याचं एक वचन बनणार आहे पाखरू. मधमाशीचं होणार आहे मधमाशा. एक असेल तर मधमाशी होणार आहे, खूप साऱ्या मधमाशा होणार आहेत. अशा प्रकारे तुम्हाला ह्याचे क्वेश्चन आन्सर्स करायचे आहेत. I hope तुम्हाला ह्या लेसनचे क्वेश्चन आन्सर, सॉरी, पोएमचे क्वेश्चन आन्सर समजले असतील. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या लेसन सोबत. तोपर्यंत बाय बाय.